मध्ये विषय केला, खास करून विधानसभेमध्ये जास्त, कारण अण्णा असल्यामुळे अण्णांनी महत्वाची भूमिका मांडली.
हो हो. तिसऱ्या दिवशी आलते दाने दादा आलते, त्यांनी पण सगळं म्हणजे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत सगळ्या गोष्टी त्यांनी मांडल्या एकदम डीपमध्ये.
परिषदेमध्ये पण दानवे काकांनी मांडलं.
हो हो. म्हणजे जसं मांडायला पाहिजे, जसं सत्यता आहे तसं त्यांना मांड, म्हणजे सेम तसं मांडलं त्यांनी.
हम्म.
उगा एवढ्या गोष्टीचा पुरावा होता म्हणून हे आम्हाला माहिती तरी झाले गाववाल्याला. तिथून मागल्या घटनेला विटनेसच नाही ह्यांचे.
हम्म.
प्लॅनिंग सगळे असेच, अंधारात उचलायचे, न्यायचे, कोणी तिकडे काम करायचं, फाशी द्यायची त्याला, इकडं काय सगळे प्रकरण ह्यांचे असलेच आहेत तिथे.
त्या प्लॅनिंग असे आहे की जर म्हणजे आपण पिक्चरमध्ये जसं प्लॅनिंग आहे असतात ना हॉलिवूडचे वगैरे ते सगळे सेम, काहीच फरक नाही. आणि माणसाचा जीव म्हणजे ह्याच्यासाठी एकदम चिल्लर.
प्रत्येक जिल्ह्यात ह्यांची टोळी, तालुक्यात, प्रत्येक तालुक्यात.
एव- एवढं होऊन आउटपुट काय? काय असतं की प्रशासन म्हटलं ना की त्याला कुठल्याही विषयाला विरंगायचं, पण एकदा म्हणतात फाईल उघडली ना की सगळं आता उघडच जाणार आहे. त्याचं उदाहरणार्थ ह्याच्या अगोदर केलेले गुन्हे जे मगाशी भाऊ म्हटले की दडपून टाकले, तर ते गुन्हे जे सगळ्यांचंच बाहेर निघेल ना. आणि असं काय हा विषय संपला असं नाही आहे. हा विषय संभाजीनगरमध्ये उठला, उद्या मराठा क्रांती मोर्चाची मुंबईमध्ये मीटिंग आहे. म्हणजे हा विषय म्हणजे बऱ्याच ठिकाणी हा विषय उचललेला आहे.
आज करमाळ्याची ग्रामपंचायत.
असं काही अधिवेशन संपलं काय झालं त्यावेळेस काय समाजाने हा पण विषय उचललेला आहे.
हा.
आम्ही पण समाज म्हणूनच इथे येतो आम्ही
नाही नाही, एक माणूस म्हणून जे मी घटना सगळी अभ्यास
फक्त साहेब फक्त प्रकरण दबू नये,
काय सा- कोण सत्ताधारी आणि कोण विरोधक नाही हे बघा.
नाही दबणार.
पक्ष, जात, धर्माच्या पलीकडे गेलेला
कारण का तो सत्तेमध्ये आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला भीती आहे की आता प्रकरण दबल म्हणून.
माणुसकी म्हणून विचार करण्याचा विचार.
हे प्रकरण हे प्रकरण जर दबणार असेल तर सभागृहात आलंच नसतं.
त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे साहेब याच्यामध्ये.
पहिला मुद्दा, सभागृहाच्या रेकॉर्डवरती ज्या वेळेला चर्चा होते त्यावेळेला हे प्रकरण दाबलं जाऊ शकत नाही आणि कुणीही दाबू शकणार नाही. आणि आपली समाजाची पण जबाबदारी आहे ना, सभागृह सरकार हा विषय जर अलिप्त जर सोडला तर समाज म्हणून आपण पाठीशी उभे राहणारच आहोत ना. का आपल्यामध्ये काही संशय आहे सांगा?
नाही नाही, आपल्यामध्ये कोणाच संशय
अण्णासारखा एक सामाजिक चळवळीतला कार्यकर्ता, आदर्श अण्णासारखा, त्यांना ज्यावेळेला उचलून धरलं त्यावेळेला तुम्ही राजकारण नाही पाहिलं ना,
नाही.
असं आहे. हम्म.
जे लोकप्रतिनिधी इथं आले, सगळी घटना बघितली, त्या एकानाही थोडीही कसर ठेवली नाही ते मांडण्यात, न्याय मागण्यात. म्हणजे हे आमचा अनुभव आहे दहा दिवसाचा. म्हणजे जे करता येतील ते केलं पाहिजे. उत्तम दादा आले, त्यांनी तर सांगितलं की हा सगळ्या फॅक्ट
हम्म, बरोबर.
नवीन अधिकारी आले नाही, डायरेक्ट I P S. I P S आले. हां, नवीन एक दालन चौकाची कोड देणार आहे आपल्याला. समजा पहिली माझी तक्रार नोंद नसेल समजा, आपल्याला ते आवश्यक होतं.
जुन्या तक्रारी.
जुन्या तक्रारी समजा माझी घेतलीच नसेल काही असेल तर ती ते दालन ते कोड
एफ I R घेत नाही.
हेल्पलाईन.
नाही, आता हे कोड कोड
हा, कोड.
नाही ताई, आता जे आले ते करतात, पहिले तर ते झालं हां.
ते पण दादा या जिल्ह्यातलं वातावरण.
या जिल्ह्यामध्ये अं, जसं अण्णाजी बोलले, अं, बिंदू नामानुसार पदभरती व्हायला पाहिजे, ती होत नाही ना. तिथं सर्व यंत्रणा, प्रशासकीय यंत्रणा जवळपास अधिकारी त्यांचीच आहे. सामान्य माणसाला त्रास होतो.
जागा निघायच्या आधी त्यांची फिल्डिंग असते.
हो.
सगळे कट नियोजित असते, सगळं प्लॅनिंग परफेक्ट असते, कुठेही चुकत नाही. खूप घटना आहे. तर ते कसं आहे, समोर ती घटना विटनेस होते आपल्याकडं, त्यांना कळलं नेलं म्हणून आता ह्याच्यात इतकं भयानक वास्तव करते पुन्हा त्याचं वेगळंच.
हां.
समाजाला परत ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्याकडेच बघितलं पाहिजे वेगळ्या दृष्टिकोनातून.
त्यांचं हे
त्यांच्या प्लॅनिंग असतो.
दहशत निर्माण करायची होती
दहशत पण होती आणि या गोष्टीमध्ये वेगळं पण वळण होतं. एक माणसाला सुद्धा समर्थन केलं नसतं एवढ्या मोठ्या माणसाला.
ते कानावर आलं.
अण्णांनीच म्हटलं. म्हणजे पिक्चर पण असं नसते माझ्या हिशोबाने, इतका डेंजर.
सर्व कशामुळे झाले साहेब? त्यांना मागचा सपोर्ट स्ट्रॉंग आहे ना, म्हणून सवय झाले. समजा उदाहरणार्थ आमच्यापाशी ताकद आहे, पण आम्हाला असा सपोर्ट मागं नाही आहे. तुमचा फोन जायला पाहिजे, बाबा हे माझा माणूस आहे का काय नाही, असं सपोर्ट भेटत चालला ना, बरोबर ना? सपोर्ट भेटत चालला म्हणून ते तयार होत चालले. तसं सपोर्टच नाही ना.
त्यांच्या लोकांची साधी मोटरसायकल पकडली तरी त्यांना फोन असतो.
कुणी मंत्र्याचे फोन
म्हणजे एवढे ती निगडीत राहते.
म्हणजे एखादी तीन सीटर माणूस बसलं ते डायरेक्ट ते धनुभाऊला फोन लावतात.
आपल्या इकडे मर्डर बी झाला तरी
आमची टीम आमची बस चालला होता, सामान घेऊन गाडी पकडली, दोनशे रुपयासाठी ते फोन धनुभाऊ
शंभर रुपयासाठी, पन्नास रुपयासाठी.
मग आम्हाला आपल्या मराठा असा एक कोणता नेता आहे सांगा की मला बाबा फोन उचलतोय आमचा, एक बी फोन उचल आपला तर जीव जास्त फोन उचलतच नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, नुसत्या मोटरसायकलसाठी कोण फोन उचलणार आहे आमचा? त्यांचं ते एवढा मंत्री असून ते फोन उचलते.
आतापर्यंत साहेब आम्ही संयमानं सगळे आपले मराठी संयमानं ते बरं का?
बैलगाडी बैलगाडी हाणणारा व्यक्ती त्या समाजाचा तुम्हाला माझं समाज उदाहरण आहे.
आतापर्यंत, पण आता स्फोट झाला या
बैलगाडी समाज हाणणारा व्यक्ती जर गाडीचं पंक्चर झालं, ते दुसऱ्या त्या कारखान्यावर होता तो, तर त्यांनी कारखान्याला फोन केला नाही उशीर व्हायला म्हणून, ते वाल्मिकांना कराडला फोन केला की माझं पंक्चर झालंय लवकर येणार. वाल्मिकांना कराडला फोन करून शिव्या दिल्या, तेव्हा त्यांची गाडी आली पंक्चरची. म्हणजे ते कारखाना स्वतःचा दबाव आहे.
ऊसतोड कामगार त्यांना. अति सामान्य माणूस सुद्धा त्यांनी त्याला फोन करतात.
ऊसतोड म्हणजे एवढं हे
सबस्टेशनवर लाईट बी टाकायची असली त्यांचा फोन जातो की आमच्या इथली लाईट टाकायची, तिथे.
ते काय होतं, एक लक्षात घेतलं पाहिजे, प्रत्येक माणूस आपल्या समाजाला प्रोटेक्ट करतो.
प्रत्येक माणूस.
आता आपला भावकी का प्रोटेक्ट करत नाही हा आपला विषय.
हो ना.
हा हा बरोबर.
नेते राजकारणी आपले
मी बीड जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला अण्णासाहेब पाटील महामंडळाची प्रकरणं आली त्यावेळेला एका बैठकीमध्ये तरुण मुलांनी ज्यांनी ट्रॅक्टर्स घेतल्या, माझ्याकडे रडले, काय म्हटले की आजपर्यंत आम्ही दुसऱ्यांचे ट्रॅक्टर चालवत होतो, आमची ऐपत नव्हती, महामंडळामुळे आम्ही ट्रॅक्टरचे मालक झालो. आपल्या समाजामध्ये आपली माणसं पाठीशी उभं राहिली तर उपयोग आहे. आता उभे राहिले दस साहेब. आता एका काळ होता की शहरामध्ये विनायकराव मेटेंचं चालत होतं, मेटे साहेबांचं निधन झालं, त्याच्यानंतर जिल्ह्यामध्ये आपली माणसं कुठे उभी राहिली? हा दोष त्या एका व्यक्तीचा नसून तो दोष आपल्या समाजाच्या लोकांनाही जाणीव असली पाहिजे. तर आम्ही पण विधान परिषदेमध्ये असलो, जातीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासूनच चालले, नव्यानं कुठे ते. आपल्या भावकीने आपल्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. राहते का भावकी? ती राजकारण बघते. ते दुर्भाग्य वाटतं, वाईट काय वाटतं, ते दुर्भाग्य वाटतं.
सर, पण आपले माणसं एवढे क्रूर प्रमाणात मारत नाहीत ना, एवढे आपल्या माणसाला मराठ्या माणसानं तुम्ही आतापर्यंत तुम्ही एक हे काढा की कोणत्याही इतकं क्रूर प्रणालीनं मारलं तर मी तुम्हाला सांगाल नंतर.
मनात शंका केसेस नाही साधी.
नाही नाही, एवढी एवढी क्रूर प्रणालीनं मारलं मराठा
महाराष्ट्र नाहीये
आपल्या लोकांमध्ये जी माणुसकीची भावना आहे पहिल्यापासूनची,
माणूस की भवायला लागली सर आम्हाला.
तर या प्रकरणामध्ये एकच भीती हे आहे जे महोदय मंत्री महोदय आहेत त्यांच्या प्रभावाखाली काम होऊ नये किंवा इथल्या अधिकाऱ्यांना दबावात येऊ नये ही शंका आहे.
पण ही द्विस्तरीय चौकशी आहे, एक ज्युडिशियल आहे, दुसरी आय जी लेवलची आहे. त्यामुळे द्विस्तरीय असल्यामुळे आपल्या होप्स खूप आहेत. आणि त्यातही आपल्या सगळ्यांनी एक गोष्ट मनाशी ठरवावी लागेल की काही झालं तर आमची युनिटी तुटणार नाही आणि आम्ही आमच्या पाठपुराव्यात कुठेही कमी पडणार नाही.
सर्वांना सहकार्य
ते असं नाही की एक अधिवेशन संपलं, चार आठ दिवस झाले, मॅटर थंड झाला, मग तीन महिन्यानंतर
पाटील म्हणजे आधी दादांकडे तोच ना,
त्यांनी म्हणजे हे केले कमी आमच्या आपल्यासाठी हे केले आणि आम्ही त्या दिवशी अंत्यविधी सुद्धा झाला नव्हता आणि त्यांनीच ठेवले, म्हणजे ज्यांनी कृत्य केलंय का त्यांनी ठेवलं ते.
पहिल्यापासून होतं का?
नाही ते बाप ते बाप
नाही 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 नावासाहेब ठेवले ते. आणि त्या दिवशी अंत्यविधी करायचं आमचं राहिलं होतं, आम्ही त्या टेन्शन मध्ये होतो सगळेजण, सगळं रस्ता रोखून केलं बारा गावानं आणि त्यांची डेटा चालू होते. त्या टायमाला पोलिसांना कळत नव्हतं का लोकेशन कुठं आहे कुठं नाही, बरोबर ना?
सर, दहावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते स्टेटस ठेवले होते वाल्मिक कराडचे टोटल गाव गावात सगळ्या
स्टेटस डिलीट डिलीट झाले वाढायला लागलं प्रकरण.
समोरच्याला तारीख
बैठक
बैठक ठेवली.
आम्ही पण तिकडे
पाटील साहेब, आमचं एकच म्हणणं आहे बरं का.
बोला ना.
जर आपल्या समाजाला इथं इथे जगू द्यायचं असलं तर मुख्यमंत्री साहेबांना कमीत कमी सहा महिने इथलं पालकमंत्रीपद घ्यावं आणि सहा महिन्यात त्यांना कळल की ह्या जिल्ह्यात नेमकं चाललंय काय. पुन्हा ही जी त्यांची आहेत काय, ह्यांना मुख्यमंत्री करू द्या त्यांनी, पण सहाच महिने इथलं पालकमंत्री पद घ्या म्हणा. म्हणजे मग बीड जिल्ह्यात नेमकं चाललंय काय किंवा ज्यांच्यावर यांचे वरद असता येतं ती लोक इथं काय करतात त्यांच्या लक्षात येईल. कारण कसं आहे, सीएम साहेब हे समजा त्या पद्धतीनं काम करतात हे सगळ्याला माहिती आहे, पण त्यांनी इथं आता फक्त सहाच महिने पालकमंत्री पद घ्या म्हणा.
नाही, आम्ही उपोषणाला बसलो पण संभाजीनगरला चार दिवस आम्ही तिथं होतो. आम्ही हेच म्हणलं की कमीत कमी मंत्री केलं ना त्याला खातं नका देऊ चौकशी होईपर्यंत. आणि मंत्री तुम्ही जे म्हणले हीच मागणी आमची, पालकमंत्री चौकशी होईपर्यंत, चौकशी झाल्यानंतर काय करायचं करा तुम्ही, ही मागणी आपण.
मॅडम दुई सदस्य नाही किती बी असू दे ना, एव्हिडन्सच गायब केल्यानंतर तुम्ही काय करणार? समिती तरी काय
सांगू का दादा?
नाही ठीक आहे, आता आपण आता हे
जात धर्म ते बाजूला सोडून द्या, माणूस म्हणून माणूस केलं काळीमा फासणारी घटना. त्यामुळे ह्या घटनेचं कुणीच समर्थन करू शकत नाही, पक्षीय राजकारणातलाही समर्थन करू शकत नाही आणि अमुक एक माणूस पण समर्थन करू शकत नाही. जे चूक आहे ते चूक आहे आणि बीडच्या सगळ्याच लोकांना मुक्ती पाहिजे, सगळ्या लोकांना मुक्ती पाहिजे.
जो करतोय जाती धर्मापासून मॅडम काय सुद्धा नाही आमच्या.
मॅडम एवढी क्रूर हत्या होऊन बी ते अजून बी म्हणते तर आर्थिक व्यवहारातून विषय झाला.
जाती धर्माचा आपल्याला काय
आमचं असं म्हणणं आहे, त्यांनी असं डायरेक्ट सांगा कुठला आर्थिक व्यवहार झाला त्याच्यामध्ये. आम्ही आज केस विड्रॉल करतो आर्थिक व्यवहार.